काय काय वातावरण आहे मराठा देवेंद्र फडणवीस साहेबांनी विनाकारण मराठा समाजाविषयी द्वेष व्यक्त केलेला आहे कुठं खोटे गुन्हे दाखल करणं कुठं जेसीप्यावरती पोरं फुलं उदाळतेत म्हणून दाखल करणं वागोले सारख्या महिलांवरती विनाकारण खोटे दाखल गुन्हे करणं कुठं पूर्वी तीन महिन्यापूर्वी का रॅली काढल्या त्याचे गुन्हे दाखल साखळी उपोषणांचे केलेले पूर्वीचे म्हणजे ही सूड भावना कोणती दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी ते पण इतक्या जबाबदार मंत्र्यानं ज्यांच्याकडं ज्यांच्याकडे ग्रह खात आहे जे राज्य चालवते जरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुसरे असले तरी तुम्ही एवढा मोठा कारभार चालवता आणि मराठ्यांविषयी इतका द्वेष विनाकारण काही कारण नसताना दहा टक्के आरक्षण जे टिकणार नाही ते स्वीकारायचं मग आधी सूचना कशाला काढली राज्यपाल पद अस्तित्वात विधानसभा विधान परिषद अस्तित्वात हे अस्तित्वात असतानाही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तुम्ही अंमलबजावणी करत नाही म्हणजे घोर अपमान पुन्हा मराठ्यांचा का याचं काय कारण तुम्ही ट्रॅप कार असता याचे काय कारण म्हणजे सत्तेवरती मराठ्यांनी बसवायचं आणि आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही हक्काचं असून आणि ते आरक्षणच टिकणार नाही आजच्या नोकर भरतीत आम्हाला त्या पोरांना फायदा नाही तुम्ही ईडब्ल्यू अगोदरच का रद्द केलं आमच्या शेकडो नाही लाखो पोरांचा लॉस झाला आज तुम्ही म्हणताल तसं होत नाही मग आज आम्ही संवाद बैठका सुरू केल्यात बैठका उलटतील निर्बंध लोकांना गावात जाऊन सांगायचं तुम्ही जाऊ नका आम्ही कोणी दाखल करणार लो करणारे लोक नाही थांबणार फडणवीस साहेब तुमच्यामुळे उलट मला एक चांगला मोठा वर्ग तयार झाला आता फौज फाटा तुम्ही जे जे पोरं गुंतवलेत ना ते माझ्याकडे येऊन म्हणालेत आम्ही आध्यात माद्यात नव्हतो आता योग गुंतलोन ते गुंतलोन माझ्या गुन्हा दाखल झाला वंध्या काय होते आता नसलेले लोक जास्त पीठ उठले आता हे संवाद बैठका आहेत तुम्ही आणखी थोड्या दिवसात बघा मराठ्यांची सभा म्हणजे काय असते नाही सध्या तरी मी संवाद बैठकाच घेतोय समाजाशी चर्चा करतोय त्यांचा आशीर्वाद घेतोय सरकारनं चालवलेली फसवणूक ही आता सहन होत नाही चाललेला अन्याय दडपशाही सहन होत नाही अजिबात नाही तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत तुम्ही या साईट्या नेमणार हो द्या दूध का दूध पाणी पाणी ते पोलिस त्याच्यात येणार आहेत का कोणी आदेश दिले कोणचा मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता कोणचा आमदार होता हे सगळे घेणार आहेत का कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होती आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटले गुन्हे आमच्यावरच झाले एकशे वीस बत्त्यांच्यावर दाखल होणार का आता तीनशे सात त्यांच्यावर दाखल होणार का म्हणजे तुम्ही एक तर तुम्हाला सरळ मीडियाच्या माध्यमातून जबाबदारीनं सांगतो अहवाल तयार सुद्धा झालेला फक्त एस आय टी हे नाटक तुम्ही अटक करून दाखवा भावनिक लाट काय असते तुम्हाला कळ फड साहेब सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सोपडा साप राजकीय झाला नसून एवढा होणार आहे की आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची तुम्ही फक्त करून बघाल मी त्याचीच वाट बघतो बर तुमचा संवाद एकनाथ शिंदे बरोबर होत होता त्यांनी काय शब्द दिलाय आणि फडणवीसांनी काय केलंय तुम्ही सातत्यानं फडणवीसांवर टीका करताय मात्र एकनाथ शिंदेंनी बरोबर तुमची चर्चा झाली होती आरक्षणाचा जे विषय त्यांनी तुमच्या बरोबर चर्चा करून फायनल तुम्� झाला होता मग नेमकं घोडं आडलं फडणवीस साहेबांबद्दल मी आतापर्यंत एकही शब्द बोललेलो त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप राखला आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोक फोडणं लोकं नेणं त्यांच्याकडून खोटं नाटं बोलून घेणं वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं हे लोक घुसवणं बदनाम करणं हे जे सुरू केलं खोटे गुन्हे दाखल आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख दिली तेरा एका दिवसात ते तेवीस कस काय झाली खाजगी माणसानं याचिका केली त्याच्यात ऍडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कसं काय उभा राहिले सरकारला हे कोणचा अधिकार आहे तुम्ही स्वतः आज आमच्या विरोधात जायचं तर मान्य न्यायालयाला तुम्ही अर्ज केला ना उपोषण थांबवावं यांचं किंवा उपचार करायला पाठवावं तुम्ही करू शकत होता ही याचिका तुम्ही करू शकत होता दुसऱ्याच्या याचिकेत तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली कसं पण मान्य न्यायालयाने आम्हाला न्याय दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही तो त्यांचा अधिकार आहे तुम्हाला शरद पवारचा माणूस आहे असं बोललं जाते आता सध्या तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करताय आणि शरद पवारांविरुद्ध तुम्ही बोलत नाही किंवा त्यांच्या काही बोलण्यावर तुम्ही गप्प बसताय असं बोललं जातं त्यासंदर्भात काय सांगा ते आरक्षणाच्या विरोधात बोलले का उद्या सकाळीच वाज येतो जो बोलन मराठा आरक्षण समाज त्याला तोडत नाही आणि फडणवीस फडणवीस साहेब म्हणले फडणवीस साहेब म्हणले म्हणून मी बोलणार नाही त्यांच्यावर सुद्धा नाही फडणवीस साहेबांवर सुद्धा नाही बोलला चूक केली की बोलला फडणवीस साहेबांची एक स्टेटमेंट सांगतो तुम्हाला मी फडणवीस साहेब म्हणतात ना माझ्या मागे आहेत फडणवीस साहेबांनी टी व्ही नाईनला एक बातमी दिली मुलाखत त्याच्यात ते म्हणतात साहेब आंतरवालीला गेले होते त्यांच्या उभ्या आयुष्यात इतकं घाण त्यांना कुणीच बोललं नसेल ते एका रस्त्याने जाणार होते दुसऱ्या रस्त्याने पळून जावं लागलं मग मला सांगा इतक्या घाण बोलल्याच्या नंतर आम्ही तो माणूस आमच्या पाठीशी राहू शकतो याच्या अगोदर ती लोकही म्हणले देवेंद्र फडणवीस आमच्या मागे काही लोक म्हणले शिंदे साहेब आहेत काही जण म्हणले प्रकाश आंबेडकर साहेब आहेत काही जण म्हणले बच्चू कडू आहेत यांना कोणी सापडत नाही माझ्या मागं फक्त मराठा समाज आहे आणि मी कोणाचं ऐकत नसतो तुम्हाला स्पष्ट अहो आठ दिवस झालेत मला पोलीस बंदोबस्ताची गरज नाहीये परंतु आठ दिवसापूर्वी वेगळं वातावरण होतं अचानक बदललं कसं गिरीश महाजन विदर्भात त्यांचे कार्यकर्ते मैलाचे आडून हॉस्पिटलला कसं काय देत काय कारण याच आमच्या महिला ताबडतोब आल्या ही काय पद्धत म्हणजे तुम्हाला कार्यकर्ते हात हातून हल्ला घडून आणायचा म्हणून तुम्ही पोलिसाला लांब ठेवले पोलिसाला काय दोष देत त्यांना जसे आदेश आहेत तसं करता येते ते कुठं था थांबतात आता आम्ही इथं चाललो दोन किलोमीटर पुढं किंवा लांब दोन किलोमीटर माग मागं एखाद्या लिंबा झाडाखाली किंवा एखाद्या हॉटेलजवळ असं थांबणार फक्त गेले म्हणून सांगायचं काय झालं हल्ला झाला मग पोलिसच नव्हते तिथं किंवा होते म्हणजे नाही का देवेंद्र राज्य मला गरज नाही मी सत्तरांशी पोरं माझ्या बोलून घेतले ते काय माझी टीम सज्ज आहे माझं संरक्षण करायला माझी जात खंबीर आहे गरज नाही मला पण यांची नियत ही चांगली नाही मराठ्यांविषयी आता बोलताना तुम्ही मला देवेंद्र फडणवीसांचा मराठा नेमकं काय आपल्याला म्हणायचं शेवटी आता काय पक्षाला मोठं मानायचं म्हणल्याच्या नंतर मराठा आमदारांच्या मराठा आमदार जो आहे मंत्री जो आहे त्याचे जवळचे लोक येत आहेत का नाही येत हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे कारण त्यांच्या इलेकर्याला आरक्षण लागणार आहे ते नसले येणार त्यांना काय बोलायची गरज नाही त्यांना बोलायची गरज नाही पण उद्या त्यांचं भविष्यसुद्धा त्याच परिसरातल्या सर्कल त्या सर्कलमधल्या त्या मतदारसंघातल्या लोक जातात म्हणून आम्हाला गरजेचं आहे बघणं मराठ्यांचा प्रश्न इद असताना तुम्ही नेत्याकडून वाढायला लागलात जातीच्या आंदोलनात तुम्ही सहभागी होताय की नाही हे बघणं गरजेचं आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे त्याच्यामध्ये मराठा समाजातील देखील उमेदवार मोठ्या संख्येने उभा राहतील नाही तो समाजाचा निर्णय माझा नाही समाजाचा मी मालक नाहीये समाज समाज माझा समाज माझा मालक आहे मी समाजाचा नाहीये आहे मुलगा म्हणून त्यांचं काम करतोय पण त्यांना अधिकार आहे असं काही आहे का गोरगरीब मराठ्यांनी शेतकऱ्यांनी उभा राहू नये धोत्रावाल्यांनी उभं नाही पॅन्ट उभं पॅन्टवाल्यांचा उभा राहावा दलित बांधवांनी उभारवणे धनगर बांधवांनी वंजारे बांधवांनी उभारवणे उस्तोड कामगारांनी मजुरांनी उभारवणे असं काही आहे का त्यांना अधिकारी उभा राहतील पाच पन्नास हजार त्याला काय त्यांचा अधिकारी राहतील उभा दे त्यांचा निर्णय मी मालक नाही आहे समाजाचा नऊशे <laughs> एकर वरती सभा घेणार आहे ते ठिकाण आहे महाराष्ट्रात कोणता जिल्हा नाही आमच्या मी पहिल्यांदाच हे सांगितलंय कालपासूनच आम्ही सांगत होतो आम्ही पंधरा दिवस झाला आम्ही बघतो आमच्या दहाटे महाराजात बघतात कारण आम्हाला जवळपास दोन हजार एक नुसतं पार्किंगला पाहिजे आणि नऊशेत अकराशे एकर पाहिजे कारण समाजाचा आतून असा विषय ठरला आता की आता घरी माणूसच ठेवायचा नाही एकदाच शक्ती दाखवायची जर फडणवीस साहेब अशी दहशत मराठ्यावर मुद्दाम करत असले सगळ्यात मोठा राज्यातला मोठा समुदाय मराठा समाज आहे आणि त्याच्यावर एवढी दडपशाही जर होणार असली तर सामान्य जातीचं कसं होईल इथून पुढं सामान्य छोट्या छोट्या जातींचं तर मरायचंच का नाही यांच्या पुढं आम्ही ताकदवर असून जर हे आलेत तर गोर गरीब बारा बोलवते दाराने जगायचं कसं यांच्या पुढं मुस्लिम बांधव बौद्ध बांधवांनी कसं जगायचं म्हणून आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे आम्ही शांततेत एकत्र येणार आम्ही ते ठरवलं आता नऊशे एकर मिळाले परंतु पार्किंगला आम्हाला कमी पडतं ठिकाण आम्ही आम्हाला आम्ही थोड्याच दिवसात सांगणार धन्यवाद मराठा बांधवांनी एकजूट राहावं सगळ्या पक्षातल्या बांधवांना माझे हात जोडून विनंती पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना जातीचे लेकर मोठे करा मग राजकारण करा ही तुम्हाला शेवटची विनंती कारण तुम्हाला मोठं करणारे मराठ्यांचे माणसं आहेत हे तुम्हाला मग कधीच मोठंही करणार नाही तर माफ सुद्धा करणार धन्यवाद